खूप मेहनत करावं लागते, तुम्ही काय असं करू नका. आता काय आहे ते पुढे जाऊन सांगतेच मंडळी तुम्हाला. तर इथं 2 वाट्या मी गव्हाचं पीठ घेतले, अर्धी वाटी मिल्क पावडर घेतलं आहे, पाव चमचा मीठ घेतलं आणि चाळून घेतले. 1 वाटी पिठी साखर घेतली, ती पण चाळून घेतली. नंतर चाळलेल्या मिश्रणामध्ये 1 वाटी दही, 1 छोटी वाटी तेल आणि 1 वाटी दूध टाकले. मस्त असं फेटून घ्यायचं, एक पण गाठ ठेवायची नाही त्याच्यामध्ये पिठाची. आता इथं मस्त फेटून झाल्यानंतर मेल्ट केलेलं चॉकलेट टाकलेलं आहे, मिक्स करून घ्यायचं चांगलं व्यवस्थित. 1 चमचा व्हॅनिला इसेन्स टाकलेला आहे, 1 चमचा बेकिंग पावडर टाकलेली आहे, अर्धा चमचा बेकिंग सोडा टाकला आहे आणि मस्त असं फ्लफी होईपर्यंत बॅटर फेटून घेतलं. नंतर ना इथं एक टोप घेतला, त्याला ना तेल लावून मी मस्त असं मैदानी डस्ट करून घेतलं, त्याच्यामध्ये बॅटर ओतून घेतलं. प्रीहीट केलेल्या टोपामध्ये ठेवून घेतला आणि झाकण देऊन 40 मिनटं हा केक मी चांगला बेक करून घेतला आहे. तयार झाला इथं जाळीदार पौष्टिक चॉकलेट केक. तर मंडळी, काही लोक आहेत ना माझ्या चॅनलवरचे व्हिडिओ जे आहेत मी बनवलेले त्यांच्या चॅनलवर टाकायला लागलेले आहेत. तसं काही करू नका, खूप मेहनत करावं लागते व्हिडिओच्या पाठीमागं. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.